दंगलखोरांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मोठा दणका दिलाय. दंगलीत झालेल्या नुकसानीची भरपाई दंगलखोरांकडूनच वसूल करणार, गरज पडली तर बुलडोझर कारवाई करणार असा इशारा फडणवीसांनी दिलाय. नागपूर हिंसाचारात जखमी झालेल्या एका व्यक्तीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मेयो रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. इरफान अन्सारी असं मृताचं नाव आहे. संतप्त जमावानं त्याला बेदम मारहाण केली होती. नागपूर दंगल प्रकरणात मास्टर माइंड फहीम खानसह पोलिसांनी हमीद इंजिनियर आणि यूट्यूब मोहम्मद शहजाद खान यांनाही ताब्यात घेतलंय. हमीद गाझाच्या लोकांसाठी देणग्या गोळा करत असल्याचं सोशल मीडियावरून आवाहन केल्याचं पुरावे सायबर पोलिसांच्या हाती लागलेत.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नागपूर दंगल प्रकरणावरून खासदार संजय राऊतांनी फडणवीस सरकारवर गंभीर आरोप केलेत. फडणवीसांच्या मंत्रिमंडळात दंगलीला खतपाणी घालणारे लोक बसलेत अशी जहरी टीका राऊतांनी केली आहे. हिंसाचाराच्या घटनेनंतर पाचव्या दिवशी देखील नागपुरात नऊ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संचारबंदी कायम आहे, तर दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीतील संचारबंदी उठवली गेली आहे. सोमवारी रात्री उसळलेल्या दंगलीनंतर नागपूर शहरातील अकरा पोलीस स्टेशन हद्दीत संचारबंदी लागू करण्यात आली होती.